Bigg Boss marathi पाचच्या घरात भाऊचा धक्का या कार्यक्रमामध्ये गेम आहेत, म्हणजे गेम ठेवलेले आहेत, जोडी जोडीचे असे गेम आहेत. तर त्या गेममध्ये वर्षाताई आणि धनंजय दादा यांची जोडी आहे. तर त्या जोडीमध्ये एक म्हणजे असं
टेबलवर काही साहित्य ठेवलेलं आहे आणि म्युझिक वाजते आणि त्याच्यानुसार ते त्यातलं साहित्य उचलून त्या गाण्यावर डान्स करायचे. तर डी पी दादांनी त्या गाण्यावर डान्स करण्यासाठी गिटार उचललेली आहे आणि वर्षाताईनं झाडू घेतलेला आहे आणि ते डान्स करत आहेत. आणि त्या एक मराठी साँग वाजत आहे, अश्विनी ये ना या गाण्यावर त्यांचा डान्स चालू आहे. तर ते गाणं बहुतेक अशोक सराफ आणि चारुशीला यांच्यावर चित्रित केलेलं होतं. तर त्या गाण्यावर आज डी पी दादा आणि वर्षाताई डान्स करत आहेत आणि खूप मजा येत आहे पाहायलाही आणि प्रेक्षकांनाही ते आवडलेलं आहे. तर अश्विनी ये ना या गाण्याच्या तालावर वर्षाताई डी पी दादांना झाडून चांगलं झोडपून काढलेलं आहे आणि त्या दोघांचा डान्स खूप सुंदर असा रंगलेला आहे. तर प्रेक्षकांना कसं वाटलं हा डान्स आणि डी पी दादा आणि वर्षाताईची जोडी कशी वाटली? याच्यानंतरही एक डी पी दादा आणि वर्षाताईची एक गेम आहे.